नमस्कार मैत्रिणी, आजच्या नवीन एक व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं एक ट्रिक सांगणार आहे की ते तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. ओके, तर ती ट्रिक कोणती आहे हे तुम्हाला मी सांगते की प्रत्येक वेळेस आपल्या शिवणामध्ये असं गळा आला तर ते आपल्याला उसवून व्यवस्थित करून टिप मारायची असते. पण ते उसवताना आपण काय करतो की धरून सरळ सरळ उसवायला लागतो, पण त्यावेळेस काय होतं की याचे खूप सारे धागे येतात. हे आधीच तुम्ही पाहू शकता की किती धागे निघाले. असे जे धागे जास्त निघतात त्याचं जर आपण त्या पद्धतीने जर उसवलं तर धागे जर जास्त निघाले तर कपडा खराब होऊ शकतो आपला ओरिजिनल. तर ते कपडा खराब होऊ नये म्हणून काय करायचं आणि कपडा खराब न होता आपण शिलाई कशा पद्धतीने काढायचे एक खास ट्रिक आहे. तर बघा, ही जी शिलाई आहे, शिलाई आपल्याला कट करून घ्यायचं. थोडे थोड्या अंतराने शिलाई आपल्याला कट करायचं आहे. अस्तरला कट लागन असं कट मारायचं नाही, फक्त आपल्याला धागा कट करून घ्यायचा. बस, ओके, मला एवढंच उसवायचं आहे, तिथपर्यंत कट करून घ्यायचं. तर त्याच्यानंतर बघा, आता खालच्या बाजूने कट करून घेतला, आपण वरच्या बाजूने इथं शेवटी एक कट मारायचा आणि इथे एक कट मारायचा. ओके, तर आता बघा, पाहू शकता तुम्ही वरचा धागा आणि कपड्याला पण काहीही झालेलं नाही आहे. कपडा आपला ओरिजिनल खराबसुद्धा झालेला नाही. आणि जे आतमध्ये कट मारले त्याचे बघा असे वरती हे धागा ओढल्यानंतर वरच्या साईडनी निघतात, तर ते आपल्याला हाताने असं काढून घ्यायचं.
तर तुम्ही पाहू शकता की शिलाईसुद्धा मी कशा पद्धतीने उसवलेली आहे आणि कपड्यालासुद्धा काहीच झालेलं नाही आहे. हीच जर पद्धत मी आपण ज्या रेग्युलर पद्धतीने शिलाई उसवतो त्याच पद्धतीने जर मी शिलाई काढली असती तर याचे भरपूर असे धागे निघाले असते आणि ओरिजिनल कपडा जे आहे ते खराब झाला असता. ज्या पद्धतीने मी टीप ही उसवलेली आहे ती पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.